हर्षिका ब्युटी पार्लरने आयोजित केला स्किन आणि हेअर केअर सेमिनार. अल्पावधीतच चांदूर रेल्वे शहरात ब्युटी पार्लर क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या हर्षिका ब्युटी पार्लरच्या संचालिका पल्लवी आजनकर यांनी शहरातील यादव मंगल कार्यालय येथे स्किन व हेअर केअर सेमिनार आयोजन केले होते. श्री श्याम इव्हेंट DSRद्वारा या सेमिनारची निर्मिती करण्यात आली होती. या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून कल्पना कोलटे, चैताली पानसरे, मनीषा हवलानी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन लता बागडे यांनी केले. या कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी स्किन फेशियल, तिन्ही ऋतूत घेण्यात येणारी स्किनची काळजी, घरी आपण स्किन व केसांची कशी काळजी घ्यावी, फेशियलच्या साध्या ते आधुनिक पद्धती, नववधूचे मेकअप याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. 20 डिसेंबर रोजी चांदूर रेल्वे शहरातील यादव सभागृहात हर्षिका ब्युटी पार्लरच्या संचालिका पल्लवी आजनकर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी त्यांना या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता प्रीती आखरे, श्रद्धा मालधुरे, भारती मोहोड, पूजा लांजेवार, संगीता धोटे, सुलताना खान यांनी सहकार्य केले.